मित्रांनो, K G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कोरेगाव मैदानामध्ये. कोरेगाव मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झाले आहेत, तसेच त्यांचे कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्ते. खंडाळा पारगाव.
खंडाळा पारगाव. आज कोणता बैल आणलाय?
आज तेजा आमचा खंडाळ्याचा.
खंडाळेकरांचा तेजा. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
आज पाचुंदकरांचा गुरु.
गुरु सोबत आहे का?
हो.
चांगलं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई, आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
सांगा की.
कोणासोबत केलं नियोजन आज? लारा. बरं, चांगलाच नियोजन केले. गोट्या पहिलवान माहुली यांचा लारा. आज पहिल्यांदाच हे नियोजन झाले काय?
नाही नाही, पळालं. तिसरं मैदान आहे.
तिसरा आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. कुठून आलाय बाया?
लोणंदवरनं.
लोणंद. काय बैलाच नाव आपल्या?
चिक्या.
चिक्क्या. आज चिक्याचं नियोजन कोणासोबत पायऱ्याच केलं?
नियोजन तरी आपल्याला आता सध्याला माहिती नाही, मैदानात आल्यावर ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस सांगते.
हा, चालतंय, शुभेच्छा. बाया कुठून आलाय?
बोरवरनं.
भोर, लांबून आलाय मग आज. नाव काय आपल्या बैलाचं?
संग्राम.
संग्राम. आज संग्रामचं नियोजन कोणासोबत केले?
आज अं, चित्रा ते नाशिक रिंगमध्ये पळतो तो बैल आहे.
चित्रा. होय,
हा, त्याच्या बाय त्या बैलासोबत आहे आज.
चांगलं नियोजन केले आज मग.
चांगलं आहे.
शुभेच्छा बाया तुम्हाला. आज कोणता बैल घेऊन आलाय?
हौशा रबरला घेऊन आला.
आज रबरला घेऊन आलाय. कुठल्या गावचा रबर हो?
विंग.
विंगकरांचा रबर. रबरचं नियोजन आज कोणासोबत केलंय?
मॅगी ड्रायव्हरचं वय वासरू.
मॅगी ड्रायव्हरांचा वासरू आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. फलटण आळजापूर.
फलटण आळजापूर. कुठली बैल आणली आज?
आज आणला बावरे आणि शंभू.
बावरे आणि शंभो. आज कोणासोबत यांचं नियोजन केलंय?
घरचाच साज आहे.
हीच गाडी पाहणार आहे.
हा, घरचीच पाणी.
चांगलं नियोजन आज केलंय मग घरचं आज टेन्शन नाही काय नाही पायऱ्याचं.
हा,
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आज कोणती बैल आणली?
नमस्कार. आज जुळवाडीचा राजा आणि पाचुंबरीचा गुरु.
पाचुमरीचा गुरु आणि जुळवायचा राजा. आज ह्यांचं नियोजन कोणासोबत दादा केले?
नियोजन काय माहित नाही.
नाही माहित.
नाही.
कसं काय हो?
जुळेवाडीचा राजा कॉकटेल वर आहे आणि ह्यो खंडाळा पारगावचा अं, तेजा गुरु.
हा हा, त्यासोबत आहे का?
हो.
चालतंय, शुभेच्छा भाया पायरा सांगितल्याबद्दल. भाया नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. खुंटे.
खुंटे. कुठं आलो होते?
फलटण शेजारी.
फलटण शेजारी, म्हणजे लांब आहे तसा.
हा.
आज हा बैल आणला का?
हा.
का हो नाव त्याचा?
पिल्ले शेट.
पिल्ला शेठ. आज पिल्ला शेठचं नियोजन
नियोजन पायरा बाहेरचा आहे, शेटने केला.
शेठने केलाय का? शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. पुण्यात मुंडवा.
मुंडवा.
हा.
आज एवढे जण आलाय,
हा, अजून पोरं आहेत गाडीत झोपले ते.
आज लय जण आलाय तुम्ही हा?
हा, एवढी जास्त आपली पोरं आता लांब आहे त्यामुळे थोडी कमी.
कायम असता का?
इच्छा आहे आपली इथं फायनलला राहायची, त्यामुळे आलो एवढं.
होय. आज कुठली बैल आणली?
जिगर आणि राजन आणलाय.
हा जिगर का?
हा, तो राजा.
आणि हा राजा. आज अं, कुणासोबत बाहेर नियोजन?
आज अं, श- आपला ह्याचा आहे शिरसवडीचा छाब्या, त्यांच्याबरोबर पाळणार आहे.
हा.
राजन इथलाच बैल आहे.
होय.
तो मुख्यमंत्री केसरी म्हणून झाला नाही का, मोहम्मदवाडी भरायची, तिथं मुख्यमंत्री केसरी पेडगावला बी राहिलेला.
हम्म. हम्म. होय.
हा.
चालतंय भाया, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद, धन्यवाद.
भाया नमस्कार. आणलाय कॉकटेलला.
हम्म.
आज कॉकटेलचं नियोजन भैया कुणासोबत केलंय?
जुळेवाडीचा राजा आहे.
जुळेवाडीचा राजा. आज पहिल्यांदाच हे नियोजन केलंय का?
हा हा पहिल्यांदा झालाय.
होय. शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. आज कुठलं बैल आणलंय?
हे चित्ता आणलाय.
हे वासरू आणलंय का? आज वासराचं नियोजन कोणासोबत केलंय?
नांदगावचा शंकर.
नांदगावकरांचा शंकर. होय. कोणी केलं नियोजन आज?
निखिल कदम.
निखिल शेठ. तुम्ही केलंय होय नियोजन? चांगलं असतंय तुमचं नियोजन.
राहील ना.
राहणार की राहणार. एवढे सगळेजण आलाय ना? चालतंय, शुभेच्छा सगळ्यांना तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला हो दादा?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कोणती बैल आणली?
संग्राम आणि धूम.
संग्राम आणि धूम. आज हीच गाडी पाहणार आहे का?
हो, हीच गाडी पडणार.
पहिल्यांदाच इकडं आलाय काय?
पहिल्यांदा आलो.
होय. आज नाशिक रिंगी.
हो, नाशिक.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कुठली बैल घेऊन आलाय?
चित्रे आणि रुद्रा.
चित्र्या आणि रुद्रा. हा रुद्रा आहे का?
हम्म.
आणि हा चित्र्या.
हा.
आज हीच गाडी पाहणार का काय?
हा, हीच गाडी पण.
होय. कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. द- लय गाड्या आल्यात आज तिकडून हा?
हम्म.
नाशिक साईडून. शुभेच्छा दादा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
नारायणपूर.
नारायणपूर. काय बायलाच नाव आपल्या?
ते काजल आणि तेजा.
काजल आणि ह्या वासराचं तेजा. त्यांचं नियोजन कोणासोबत आज भैया केले?
घरचीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पाहणार आहे?
हा, घरचीच गाडी.
चालतंय भैया, चांगलं नियोजन आहे आज. दादा
नमस्कार.
आलाया वासराला घेऊन?
चालू
हो, लाईट लाईटर.
काय नाव वासराचं?
लायटर.
लायटर होय. आज कोणासोबत भैया नियोजन त्याचं?
इथलंच बैल बरं आहे, कुठलं नाव माहित नाही.
नाव माहित नाही होय. पायरा सांगायचं नाही.
हा, नाव माहित नाही.
नाही, पाहिलं नाही, माहिती नाही.
माहितच नाही. चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
हिंगणगाव.
हिंगणगाव. आज कोणती बैल आणली?
काय पक्ष्यान सोन्या.
हा पक्ष आहे का? आणि हा सोन्या. आज ह्यांचं नियोजन कोणासोबत केलंय?
त्याचं सोन्याचं नियोजन आहे नारायणगाव.
हा, आणि पक्षाचं?
पक्षाचं इथलं किनवीच आहे.
किनीच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
रायबन, कासरवाडीकरांचा रायबन.
कासारवाडीकरांचा रायबान. आज नियोजन कोणासोबत त्याचं केलंय भैया?
शिरंब्याचा हरणे.
हरणे आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
शिरंबे.
शिरंबे, जवळच आहे म्हणजे.
हम्म.
काय वासराच नाव?
पाखरे.
पाखऱ्या. आणि त्याचं काय हो?
बिरजा.
बिरजा.
बिरजा. आज ह्यांचं नियोजन कसं काय पायऱ्याचं?
घरची गाडी.
हीच गाडी पाहणार आहे. चांगलं नियोजन आहे मग. हा. शुभेच्छा दादा तुम्हाला. बाया नमस्कार. कुठून आलाय?
कनेर.
कनेर. आज कोणती बैल आणली?
करंट आहे आपला आणि बारका लिंबू.
करंट बारका लिंबू. लिंबू का नाव?
लिंबू असंच ठेवलं
कारण लिंबाला लय भेटते आजकाल माणसं.
म्हणून तर लिंबू ठेवले.
लिंबू नारळ म्हणले की माणसं लय भेटते, है का ना?
लिंबू ठेवले असंच आपला.
भेली पाहिजे माणसं. हा, आज नियोजन कोणासोबत केलं?
आज घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे.
नाही, दुसरा मोठा करंट आहे आपला.
मोठा करंट आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय भैया?
वडकी.
वडकी. लांबून आलाय आज. आज कोणता बैल आणला?
अर्जुन.
अर्जुनला आणलाय का? अर्जुनचं नियोजन आज कोणासोबत केलंय हो?
लखन.
लखन कोणता?
लखन देवाची गाडी पळते लखन.
मग आज टॉपचा पायरा आहे तुमचा. आज राहणार फायनलला गाडी, आहे का ना? पहिल्यांदा त्याचं नियोजन केलंय काय त्याच्यासोबत?
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
वजीरला आज घेऊन आलाय.
हो.
आज वजीरचं नियोजन कोणासोबत केलंय?
शिरसवडीच्या रायपूर.
रायफल सोबत आहे. आज चांगलं नियोजन केलंय.
हो.
हे पहिल्यांदाच नियोजन झालं असेल, आहे ना?
हो. हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
मंगळापूर.
मंगळापूर. आज कोणता बैल आणलाय?
सुंदर.
आज सुंदरला आणलाय का? सुंदरला आणलाय आज. सुंदरचं नियोजन कोणासोबत केलंय आज?
टिट्टू.
टिट्टू. होय. आज अं, कुठला टिट्टू?
बनवडी का काय ती.
बनवडीकरांचा टिट्टू. शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय दादा?
कोरेगाव.
कोरेगाव.
हा.
आज अं, हे वासरू आणलंय का?
हो, हे एक वासरून तो शिवा एक आपला.
शिवा पण.
त्याचं नाव शिवा.
होय. ह्यांचं नियोजन कोणासोबत आज केले?
शिवाचं नियोजन केलंय रुद्रासोबत.
हा.
रुद्रा.
रुद्रासोबत. आणि ह्या वासराचं?
हे वासरू असं आणलंय आपलं नुसतं. मैदान दाखवायला.
नुसतं फाटी दाखवाय. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया नमस्कार. आज सोन्याला आणलाय. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं? होय, चालतंय. शुभेच्छा भैया तुम्हाला. भैया कुठून आलाय?
लोणंद.
लोणंद. आज काय चिक्याला आणलाय?
हा, चिकन आणलाय.
चिक्याचं नियोजन आज कोणासोबत केलंय?
त्याचं नियोजन माहिती नाही. अं, गाडी पडल्या.
होय, चालतंय. शुभेच्छा भैया. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठून आलाय?
किकवी.
किकवी. आज कोणती बैल आणली?
सोन्या किकवीचा आमचा तो बन्नी.
किकवीचा सोन्या आणि हा पलीकडचा बन्नी. आज ह्यांचं नियोजन कसं केलंय?
हे वशीटला दिलाय सोन्या.
हा.
आणि बन्नी मल्हार बरे पाडेगावचे मल्हार.
होय, चालतंय. शुभेच्छा भैया तुम्हाला.
नमस्कार.
मल्हारला आणलाय आज मैदानात. आज मल्हारचं भैया नियोजन कोणासोबत केलंय?
आज मल्हारवर बन्नी शिरवळ.
शिरवळचा बन्नी आहे का? चालतंय भैया, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलायस?
लेंगरे.
लेंगरे. आज हा बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं?
आमदार.
आमदार. आमदारचं आज नियोजन कोणासोबत केलंय माहित आहे का? घरच्यांनी केलंय.
शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्याचं नियोजन आज कोणासोबत केलंय?
पिराची वाडीचा वादळ.
होय. आपलं गाव कोणतं?
भाकरवाडी.
भाकरवाडी. शुभेच्छा तुम्हाला. भाया कुठून आलाय?
शिवतर.
शिवतर. आज कोणता बैल आणलाय?
बाब.
आज रुबाबला आणलाय.
हो.
रुबाबचं नियोजन कोणासोबत केलंय?
कोरेगावच्या वासराला दिलाय.
कोरेगावच्या वासराला दिलंय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला भैया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
करंजे.
करंजे. काय बैलाचं नाव काय आपल्या? भारत. आज भारतचं नियोजन कोणासोबत केलंय?
आज सातारचा बैल आहे.
सातारचा दुसरा कोंड आहे. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज कोणता बैल आणलाय?
राणा.
राणा आणलाय का?
हा.
आज राणाचं नियोजन कोणासोबत केलंय मग?
राणा नियोजन दाहिरीचा सोन्या.
धायरीचा सोन्यासोबत.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
काय कुठून आलाय?
सासवड.
सासवड. काय बैलाच नाव आपल्या?
राजा.
राजा. आज कुणासोबत त्याचा पायरा?
घरची गाडी. घरची गाडी आहे.
घरची गाडी पाहणार आहे. काय घरच्या बैलाच नाव?
सरपंच आणि राजा.
सरपंच आणि राजाची. शुभेच्छा भाई. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
अपशिंगे.
आपशिगे. कुठली बैल आणली आज?
हा बलमा आणि हा
हा बालमा आणि हा चॉकलेट. आज अं, कुणासोबत त्यांचं नियोजन?
दोन्हीलाच पैर आहे ते. या पुण्यातला बैल आहे आणि याला इथलाच आहे घाटावला.
हा. होय, शुभेच्छा भाई तुम्हाला.